राज्यात दिवसेंदिवस हिट अँड रनच्या घटना घडत चालल्यात. यात अनेकदा आरोपींना शिक्षा होते, तर यात अनेकदा आरोपींना बळाच्या जोरावर सोडलं जातं. मात्र अशीच घटना लातूरमध्ये मागच्या एक महिन्याखाली झाली आणि यात 34 वर्षीय संगीता गंगथडे या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. हिट अँड रन या घटनेतील आरोपी फरार झाला, याच्यावरती गुन्हा देखील दाखल आहे. मात्र तो सर्रास बाहेर फिरतोय. बाहेरून या कुटुंबाला धमक्या देण्यात येत आहेत. आपण जर बघितलं तर आज मी त्या कुटुंबामध्ये आहे. अनेकदा या घटनांमध्ये अपघात होतात, आरोपींना शिक्षा मिळते, पण आरोपी फरार झाल्यानंतर जी परिस्थिती कुटुंबावर उद्भवते ती दाखवण्याचा प्रयत्न आपण करणार आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
उपचारादरम्यान या महिलेचा मृत्यू झालाय आणि त्यानंतर या परिवारावरती, या कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. छोटी छोटी दोन मुलं आहेत. या मुलांना त्यांची आई सोडून गेलेली आहे. या घटनेमध्ये आईचा मृत्यू झाला आहे. उपचारादरम्यान त्यांच्या आईचा मृत्यू झाला आहे. बाळा, तुझं नाव काय? आईला कधी बोलली होती शेवटी?
शनिवारी रात्री 10 वाजता मी आईला बोलले होते. आईला ज्या माणसाने माझ्या आईची काहीही चूक नव्हती, तरीही डॉक्टर असलेल्या महेश पाटलाने माझ्या आईला दारू दारू पिऊन त्या दारूच्या नशेत धडक दिली. त्यात माझ्या आई आम्हाला सोडून या जगातून निघून गेली. आता मला माझ्या आईची माया मिळणार नाही. आम्ही आता पोर आम्ही आम्हाला आता आईची माया कधीच मिळणार नाही. परंतु डॉक्टर महेश पाटलाला अटक करून लवकरात लवकर मोठी शिक्षा द्यावी. ज्यावेळेस आईचा ॲक्सिडेंट झाला तेव्हा महेश पाटलांनी जर माझ्या आईला लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये पोहोचवलं असतं तर आज माझी आई आमच्या सगळ्यांसोबत असती. परंतु तो महेश पाटील तिथून फरार होऊन गेला. तर त्या माणसाला अटक करावी अशी माझी विनंती.
काय आईची आठवणी काय आहेत बरं तुला? आई लाडानं काय म्हणायची, काय काय आठवणी आईच्या? लाडानं काय म्हणायची आई तुला?
तेजू.
काय कितवीला आहे शाळेत?
सातवीला.
अच्छा. अत्यंत वाईट परिस्थिती आहे. दुःखाचा डोंगर या कुटुंबावर कोसळला आहे. दोन छोटे छोटे मुलं आहेत. या मुलांची आई या जगामध्ये नाही. ही परिस्थिती दाखवण्याचा आपण प्रयत्न करतो. काय आईची आठवण येते का?
हो.
बरं, काय झालं बरं आईला कोण उडवलं?
महेश पाटील.
बर बरं, काय मागणं आहे तुझं आता, म्हणणं काय?
ज्याने माझ्या आईला धडक दिली त्याला लवकरात लवकर अटक करावी अशी माझी विनंती.
आईची आठवण येते?
संगीता गंगथडे यांचे पती आपल्यासोबत आहेत. दुःखाचा डोंगर कोसळलाय. 6-1 वर्षापूर्वी आई गेली आणि त्यानंतर स्वतःची पत्नी गेली. या दुःखाच्या डोंगराखाली ती कुटुंब आहे, त्यांचे पती आपल्यासोबत आहेत. काय परिस्थिती आहे, कधी काय मागणी आहे आता?
सर, तो जो नराधम आहे त्यांनी माझ्या पत्नीला धडक देऊन तो त्या ठिकाणावरून फरार झालाय. आज तो जर त्या ठिकाणी माझ्या पत्नीला त्याच वेळेस त्यांनी स्वतः थांबून जर हॉस्पिटलला घेऊन गेला असता तर माझी पती आज माझ्या ह्या लहान लेकरांना सोडून कधीच गेली नसती. तो नराधम तिथून फरार झाला, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला, पण आजही त्याला अटक होत नाही. त्या नराधमाला अटक होत नाही, तो अटक न होता बाहेर मोकाट फिरतोय आणि माझे जे ते त्या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहेत त्या साक्षीदारांवर दबाव आणून त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा ते प्रयत्न करतायत आणि त्याच्याकडनं माझ्या सुद्धा जीवाला आणि माझ्या कुटुंबाच्या सुद्धा जीवाला धोका आहे. त्यांनी माझ्या पत्नीला मारलंय, त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचाच गुन्हा दाखल झाला पाहिजे. तो तिथून पळून गेला नसता आणि माझ्या पत्नीला दवाखान्यात घेऊन गेला असता तर तो माझी पत्नी आज माझ्या या मुलांबाळासोबत, माझ्या या परिवारासोबत त्या ठिकाणी ते राहिली असती. तो त्याच्या बळाचा वापर करतोय, त्याचे नातेवाईक उच्च पदावर त्या ठिकाणी आहेत, त्या बळाचा त्या ठिकाणी तो उपयोग करतोय आणि तो गुन्हा दडपण्याचा प्रयत्न या ठिकाणी तो करतोय. आम्ही एक सामान्य माणूस आहे म्हणून आमच्या सामान्य जीवाला कुठंच न्याय नाही का? असे सामान्य किती जीव तुम्ही रस्त्यावरती असे मारणार आहात आणि अपघात म्हणून त्या अपघाताखाली धडपणार आहात? हा हिट अँड रनचा कायदा आहे जो लागू झालेला आहे, त्या हिट अँड रन अंतर्गत त्याच्यावरती सर्व कलमं लावली गेली पाहिजेत आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला अटक करून कठोरात कठोर शिक्षा मिळाली पाहिजे आणि माझ्या या कुटुंबाला, माझ्या या लहान मुलांना त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे, हीच माझी विनंती आहे.
नक्कीच गुन्हा देखील दाखल आहे विवेकानंद पोलीस ठाण्यामध्ये. मात्र आता या गुन्ह्यामध्ये हिट अँड रन सारखा कायद्यानुसार गुन्हा दाखल करावा आणि आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी या पीडित कुटुंबाची मागणी आहे. Sandeep Bhosale, Saam TV news, Latur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.